नमस्कार. तेवीस जानेवारी दोन हजार चौदाला मी निर्मल विसावा नावाने हिलिंग आणि मेडिटेशनला वाहिलेलं एक सेंटर सुरू केलं. मी त्यानिमित्ताने दोन एपिसोड हे रेकॉर्ड करते. एक गोंदवलेकर महाराजांची कशी प्रेरणा मला या निर्मल विसावा संस्थेमध्ये पदोपदी मदत करत असते ते मी गोंदवलेकर महाराजांच्या वरती केलेल्या एपिसोडमध्ये सांगितलेलं आहेच. आणि आज जो एपिसोड आहे त्याच्यामध्ये मी स्वामी समर्थांनी मला पूर्वस्मृती हिलिंग पद्धती कशी काय दिली, शिकवली, त्याबद्दलचा माझा प्रवास मी सांगणार आहे. त्याला खास कारण आहे, कारण आता तेवीस जानेवारी दोन हजार चोवीसला या हिलिंग सेंटरला दहा वर्ष पूर्ण होत आहे. दहा वर्षाचा हा प्रवास हा माझ्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तीला जमलाच नसता, पण तो केवळ गोंदवलेकर महाराज आणि स्वामी समर्थांच्या कृपेनेच झाला. तर त्यांच्याविषयी आपल्याला वाटणारी कृतज्ञता, त्यांना मा त्यांचे जे काही अनुभव मला आलेत ते तुमच्यासमोर मांडावे या हेतूने हा एपिसोड तयार केलेला आहे. मी म्हटलं तसं की दोन हजार चौदामध्ये जेव्हा मी मेडिटेशन आणि हिलिंग सेंटर सुरू केलं त्यावेळेला त्याच्या आधी मी बरेच वेगवेगळे हिलिंगचे प्रकार शिकले होते, त्यांचा अभ्यास केला होता आणि त्यांचा उपयोग करून मी आलेल्या लोकांवरती काम करत होते, उपचार करत होते, त्यांना मार्गदर्शन करत होते. आणि अर्थातच गोंदवलेकर महाराजांमुळे ध्यान लावणं, नामस्मरण करणं ह्या सगळ्याची सवय असल्यामुळे मला एवढं नक्की माहिती होतं की सर्वदेव नमस्कारा केशवम प्रतिगच्छती, तसंच आहे ते. जरी वेगवेगळे रूपामध्ये हे guru आपल्याला भेटत असले तरी सगळं तत्व, गुरुतत्व हे शेवटी एक आहे, ह्याची मला जाणीव होती. आणि त्यामुळेच मला माझा जो स्वामींबरोबरचा प्रवास आहे तो जेव्हा सुरू झाला तेव्हा मला आश्चर्य नाही वाटलं, मी तो सहजपणे स्वीकारला.
जून दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा मी akkalkotला निघाले होते, मुळामध्ये माझ्याकडे येणाऱ्या लोकांना, म्हणजे एक दाम्पत्य होतं, त्यांना असं सांगितलं गेलं, त्यांना एक संदेश दिला गेला की तिला घेऊन akkalkotला ये, आणि म्हणून मी akkalkotला जायचं ठरवलं. आणि ते मला घेऊन चाललेले असताना akkalkotच्या दिशेने जशी आमची गाडी वळली तशी मला कानामध्ये दोन शब्द सतत ऐकायला येऊ लागले. एक म्हणजे इहारा आणि दुसरा म्हणजे अहिरा. एका मागून एक हे शब्द सातत्याने ऐकायला येत होते. मुळामध्ये पहिल्यापासून जवळजवळ पंच्याण्णव सालापासून गोंदवलेकर महाराजांशी जे काही माझं कनेक्शन आहे त्याच्यामुळे काहीतरी कानामध्ये ऐकायला येणं ह्या कन्सेप्टची, या संकल्पनेची मला सवय होती. त्यामुळे हे जे काही दोन शब्द आपल्याला ऐकायला येत आहेत हे काहीतरी वेगळं आहे एवढं मला नक्की जाणवलं. आणि ते सतत कानामध्ये येणारे शब्द माझ्या लक्षात राहिले आणि ते सगळं घेऊन किंवा ते सगळं ऐकत ऐकत मी akkalkotला गेले, स्वामींचं दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर एक दिवस तिथेच राहून आम्ही दुसऱ्या दिवशी परतीला यायला निघालो. आता तरीसुद्धा हे इहारा आणि अहिरा हे शब्द काही माझी पाठ सोडेनात. म्हटलं काय आहे ह्याचा अर्थ, ह्याचं पुढे काय करायचं, का ते तसेच सोडायचे, ह्याचा जप करायचा का, हे माझ्या करतायत का आणखीन कोणा करतायत? अशा प्रचंड गोंधळलेल्या अवस्थेत मी मुंबईमध्ये परत आले आणि अक्षरशः वेड्यासारखं सगळ्या गुगलमुळे आपल्याला हल्ली जे काय शक्य आहे ते सगळ्या भाषांमध्ये हे शब्द शोधायला सुरुवात केली की हे नक्की कुठले आहेत, काय आहेत, ह्याचा अर्थ काय, तर कुठेही त्याचा मूळ उगम मला मिळेना. आणि खूप शोधलं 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 नाही आणि तरी पण सतत कानात ते आवाज येणं काही थांबत नव्हतं. त्यामुळे त्याचं करायचं काय, करायचं काय असं सगळं असताना मी पुन्हा पुन्हा ध्यानधारणेला बसत होते, नामस्मरण करत होते आणि काय कोणाला कुठल्या समर्थांना तुम्हाला काय सांगायचं आहे का मला ह्याच्यातनं, तर मला योग्य प्रकारे त्याचं मार्गदर्शन द्या असं मी त्यांना सातत्याने सांगत राहिले. आणि अर्थात सुदैवाने तोपर्यंत टॅरो कार्ड्स मी शिकलेले होते, त्यामुळे मी त्या टॅरो कार्डच्या माध्यमातून त्याचा शोध घ्यायचा प्रयत्न केला. आणि मग हळूहळू हळू हळूहळू माझ्या लक्षात येत गेलं की या दोन शब्दांचे हे जे बीजमंत्र आहेत आणि ह्या शब्दांच्या माध्यमातनं मला काहीतरी एक एक जप म्हणा, मंत्र म्हणा, काहीतरी तयार करायचे, काहीतरी ॲफर्मेशन्स तयार करायचे, असं मला हळूहळू हळू लक्षात यायला लागलं. अर्थात तोपर्यंत माझं जे काय सेंटर होतं तो तिथे बरेच जण येत होते, वेगवेगळ्या समस्या घेऊन येत होते आणि माझ्यावरती त्यांचा विश्वासही होता.
त्यामुळे अर्थातच मी त्यांना सांगितलं की असं असं मला वाटतंय, तर आपण आपण हे सगळं करायचं का? तर त्यातले काही जण तयार झाले. अर्थात हे सगळं करायच्या आधी त्या सगळ्याचा मी माझ्यावरती परिणाम, माझ्यावरती प्रयोग करून बघितला आणि मलाही त्याच्यामध्ये काहीतरी वेगळ्या व्हायब्रेशन्स जाणवायला लागल्या. मला असं जाणवायला लागलं की हे काहीतरी वेगळं आहे आणि अक्षरशः वेगळं काहीतरी ऊर्जा, वेगळ्या प्रकारची एनर्जी मला जाणवायला लागली. आणि त्यामुळे मी अर्थातच स्वामी समर्थांचं सतत ध्यान करणं, त्यांच्याकडनं मार्गदर्शन घेणं, काय करायचं ह्या संबंधी सतत विचार करत राहणं, हे सगळं मी करत असतानाच समर्थांनी ह्या सगळ्याचा उहापोह करणारे एक वेगवेगळी पुस्तकं माझ्यासमोर हळूहळू यायला सुरुवात झाली. अर्थातच ती त्यांच्या प्रेरणेने असेल, कारण तेव्हा मी जेव्हा लायब्ररीत जायचे तेव्हा बरोबर असं कुठलं तरी एक वेगळं पुस्तक असायचं की ज्याचा मी कधी आजपर्यंत ऐकलेलं नसायचं किंवा ज्याच्याविषयी मला माहिती नसायची. आणि मग ते पुस्तक वाचता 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 मला अनेक असे काही काही अर्थ त्यातले कळत गेले की हे इहारा म्हणजे काय, अहिरा म्हणजे काय, काय असेल ह्याचा मी अंदाज बांधत गेले. आणि मग मला जेव्हा स्वतःवरती काम करायला लागले, इतरांवरती मी हे सगळे प्रयोग करायला लागले आणि ती लोकंसुद्धा हे सगळं म्हणायला लागली, ह्याचे जप आम्ही करायला लागलो, ॲफर्मेशनसारखं हे एकवीस एकवीस वेळा म्हटलं गेलं, तेव्हा अनेक गोष्टी उलगडत गेल्या की अरे हो, हे खूप पॉवरफुल आहे आणि ह्याचा खूप छान उपयोग होतोय. आणि मग कोविड आल्यानंतर मग जी काही पुस्तकं मी जमवलेली होती, जी काही मी आत्तापर्यंत मनन केलं होतं, चिंतन केलं होतं, ध्यानधारणा केली होती, त्याच्या ज्या काही नोंदी मी माझ्याकडे करून ठेवल्या होत्या, त्याचा मी पुन्हा एकदा सखोल अभ्यास करायला सुरुवात केलं आणि अर्थातच अनेक गोष्टी सहजगत्या उलगडत जायला लागल्या. आणि आत्ताची जी पूर्वस्मृती हिलिंग थेरपी आहे त्याचा एक बेस, एक चौकट या करोना काळामध्ये मी लिहून काढली. जशी ती लिहून माझी झाली त्याच्यानंतर आपसुकच त्याच्याने तयार झालेली मेडिटेशन्स तयार करायची एक प्रेरणा मला आतून येऊ लागली. आणि मग शरीरातल्या सात चक्रांवरती लक्ष केंद्रित करून व्हिज्युअलायझेशन टेक्निक वापरत मी मेडिटेशन्स घ्यायला लागले लोकांची ऑनलाईन. आमच्या सोसायटीमध्ये सुद्धा तेव्हा काही अशा बायका होत्या, त्यांना एकत्र करून ऑनलाईन मी त्यांचे काही मेडिटेशन्स घ्यायला लागले आणि सगळ्यांना त्याचा खूप सकारात्मक परिणाम जाणवायला लागला. खूप हलकं वाटायला लागलं, खूप शांत वाटायला लागलं.
आणि मग ही मेडिटेशन्स मला लोकं म्हणायला लागले की तू आम्हाला रेकॉर्ड करून का देत नाहीस. असं समोरून आल्यानंतर मी त्या सगळ्या गोष्टींचा विचार केला, अभ्यास केला की ती कशी रेकॉर्ड कर करता येतील आणि मग मी ती मेडिटेशन रेकॉर्ड करायला सुरुवात केली. खरं सांगते तुम्हाला, मी कधीही अगदी पहिलं मेडिटेशन रेकॉर्ड करताना सुद्धा कधीही स्क्रिप्ट लिहून ती केलेली नाहीत. आज या भावनेच्या दृष्टिकोनातून आपल्याला मेडिटेशन रेकॉर्ड करायचं आहे अशा पद्धतीने मी मेडिटेशन रेकॉर्ड केली. आणि जेव्हा खरोखर करोनाच्या काळामध्ये लोकांना मेडिटेशनची, मानसिक स्वास्थ्याची गरज होती, तेव्हा जून दोन हजार वीसमध्ये मी यूट्यूब चॅनल सुरू केलं वृषाली लेले या नावाने. आणि त्याच्यावरती गोष्ट सांगत पहिल्यांदा त्या भावनेविषयी लोकांना जागरूकता निर्माण करायची आणि त्याच्यानंतर मेडिटेशन असा एक माझा प्रवास सुरू झाला. आणि मग ती मेडिटेशन यूट्यूब चॅनलवरची लिंक मी हळूहळू सगळ्यांना डिस्ट्रीब्यूट करायला सुरुवात केली. सगळ्यांना खूप सुंदर अनुभव यायला लागले. लोक पुढचा एपिसोड कधी येत आहेत ह्याची वाट बघायला लागले. आणि मग मला असंही आलं की आता हे जे काही तुझं ज्ञान आहे, हे जे काही पूर्वस्मृती हिलिंग पद्धतीचं जी काही चौकट तू लिहून काढलेली आहेस त्याच्यावरती असा एक कोर्स तयार कर, असं स्वामी समर्थांकडून मला जाणवायला लागलं, यायला लागलं. आणि मग पूर्वस्मृती हिलिंग पद्धतीचा बेसिक कोर्स मी डिझाईन केला. अर्थात ह्याच्यामध्ये काय आहे तर चार वेगवेगळ्या प्रकारची मेडिटेशन्स, एक एक मेंटल प्रॉस्पेरिटी, फिजिकल प्रॉस्पेरिटी म्हणजे मानसिक समृद्धी, शारीरिक समृद्धी, आर्थिक समृद्धी, फायनान्शियल प्रॉस्पेरिटी आणि चौथं रिलेशनशिप प्रॉस्पेरिटी म्हणजे नातेसंबंध प्रॉस्पेरिटी. म्हणजे माणसाला या चारही बाजूने समृद्धी असणं गरजेचं आहे. नुसता पैसा असून, नुसतं शरीर निरोगी असून उपयोग नाही, तर तुम्हाला चांगले नातेवाईक पाहिजे, तुमचं मन स्टेबल पाहिजे, शांत पाहिजे, शरीर निरोगी पाहिजे आणि तुम्हाला आवश्यक तेवढी आर्थिक आवकसुद्धा तुमच्याकडे आली पाहिजे. तर ह्या सगळ्या बेस तयार करून एक चार मेडिटेशन्स मी रेकॉर्ड केली आणि मग ती चार मेडिटेशन फक्त तुम्ही ऐकायची आहेत आणि ज्याच्यातनं जे काही डिटॉक्सिफिकेशन होतं त्याने अनेकांना त्याचा फायदा होत गेला. आणि मग तो पब्लिकला ओपन करण्याच्या दृष्टिकोनातून जानेवारी तेवीस जानेवारीला आम्ही त्याचं ॲक्च्युली कोर्स जो इंट्रोड्यूस केला आणि अनेक लोकांनी तो जॉईन केला आणि ती मेडिटेशन्स ऐकली आणि त्यांच्या आयुष्यामध्ये बदल घडवून आणला. असं करता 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 यूट्यूब चॅनलचा प्रवास चालू होता आणि मग अक्षरशः ह्याचा मला इतका परिणाम, इतका इफेक्ट लोकांना, मला स्वतःवरती जाणवायला लागला. माझ्या कुटुंबातल्या आजूबाजूच्या लोकांना, प्रत्येकावर, माझ्या मुलीवर, माझ्या सासूबाईंवर, माझ्या सगळी जी काही लोकं होती त्या सगळ्यांवर मी तो प्रयोग करायला लागले आणि माझ्या लक्षात आलं की खरोखर प्रत्येकाच्या आयुष्यात एक वेगळीच दिशा त्यांना मिळते, वेगळंच काहीतरी घडतंय, चांगलं घडतंय. जे काही समस्या आहेत, प्रॉब्लेम आहेत, त्याच्यात हरून न जाता ते कसं टॅकल करायची ह्याची सक्षमता मनाची त्यांना येते, विचारांमध्ये स्पष्टता येते, हे मला जाणवायला लागलं. आणि मग अनेक असे छोटे मोठे उपक्रम आम्ही सुरू केले आणि करता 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 इतकी मेडिटेशन्स रेकॉर्ड केली की तुमच्या प्रत्येक बाबतीत प्रत्येक समस्येकरता आमच्याकडे मेडिटेशन आहे. तुमच्या जवळच्या माणसाचा मृत्यू झाला आहे तर जिवलग व्यक्तीच्या मृत्यूच्या मानसिक त्रासातनं बाहेर पडण्याकरताचं मेडिटेशन आहे. मुलं हल्ली परदेशात शिकायला जातात, त्यांच्या आईवडिलांच्या जीवाची घालमेल होत असते, त्याच्याकरता लागणारं मेडिटेशन आहे. वेगवेगळ्या आजारांवरची मेडिटेशन्स आहेत. मन अस्वस्थ असेल तर मेडिटेशन्स आहेत. प्रत्येक गोष्टीवरती मूल होण्याच्या दृष्टिकोनातून काम करणारे मेडिटेशन्स आहे, लग्न जमण्याकरता म्हणून काम करणारे मेडिटेशन्स आहेत, नातेसंबंधातल्या प्रत्येक आस्पेक्टने काम करणारे मेडिटेशन्स आहेत, मेंटल तुमच्या प्रत्येक समस्येवर काम करणारे मेडिटेशन्स आहेत, फिजिकल तर खूपच आहेत. वेगवेगळे मेडिटेशन्स आम्ही तयार करतोच आहोत, अजूनही करत आहोत. अशी एक मेडिटेशन लायब्ररी जणू काही आमची झालेली आहे. जशी अनेक पुस्तकं लायब्ररीमध्ये असतात तशी आमची मेडिटेशनची लायब्ररी तयार झाली. आणि ह्या सगळ्यामध्ये अर्थातच स्वामींचं वेळोवेळी अंतःप्रेरणेने होणारं मार्गदर्शन हे मला उपयुक्त ठरलेलं आहे. कधीही कुठलाही एपिसोड शूट करताना यूट्यूबवरचा किंवा कुठलंही मेडिटेशन रेकॉर्ड करताना, मग ते यूट्यूब करता असो, कुठल्या एखाद्या पर्टिक्युलर व्यक्तीकरता रेकॉर्ड केलेलं असेल, कधीही मला स्क्रिप्ट घेऊन ते लिहिण्याची गरज वाटलेली नाही. मी प्रत्येक वेळेला त्यांचं स्मरण करून, माझ्या या दोन्ही गुरूंचं, गोंदवलेकर महाराज आणि स्वामी समर्थांचं स्मरण करून मी ते सुरुवात करते आणि त्या गोष्टी घडत जातात. केवळ हीलिंग आणि मेडिटेशनला डेडिकेट असणारं हे माझं चॅनल आता हळूहळू वेगवेगळ्या उपक्रमासंबंधी तुम्हाला सांगतंय. जाणीवेच्या गंधकोशीतून तुम्हाला वेगवेगळे छोट्या छोट्या गोष्टीतनं वेगवेगळी जागरूकता निर्माण करते. त्याचबरोबर हिलिंग सेंटरमधून सुद्धा आम्ही स्वानंदी नावाचा एक फूड फूड हेल्थ आणि जॉय म्हणून एक उपक्रम आम्ही सुरू केला आहे. त्याच्यानंतर स्वास्थ्यम म्हणून आमचा उपक्रम आहे, ज्याच्यामध्ये आम्ही हेल्थविषयी, आरोग्याविषयीची मेडिटेशन्स आहेत. त्याच्यानंतर आमचा उपक्रम आहे सतेजा, जिथे तुमचे आतून तुमची ब्युटी एन्हान्स होण्याकरता, वाढण्याकरताची मेडिटेशन्स आहेत. त्याच्यानंतर संयुक्त हा उपक्रम आहे. तुम्हाला जर बिझनेस वुमन असाल, बिझनेसमॅन असाल तर तुमच्या प्रत्येक गोष्टीवर पावलोपावली तुम्हाला हिलिंगमधून आणि मेडिटेशनमधून साथ आम्ही देतो निर्मल विसावाच्या माध्यमातनं, जेणेकरून तुमची जी काही स्वप्न आहेत बिझनेसबाबतची ती तुम्ही पूर्ण करू शकाल. आणि पाचवा महत्त्वाचा उपक्रम म्हणजे स्वयंपूर्ण, जो आत्ताच्या पिढीला मुलांवरती पूर्णपणे फोकस असलेला आहे. त्यांचं व्यक्तिमत्व घडवणं, त्यांचं मन घडवणं, त्यांना सक्षम बनवणं, ह्याच्याकरता अनेक मेडिटेशन्स आहेत आम्ही तयार केलेली आणि वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातनं आम्ही सातत्याने हे काम करतोय. सो ही जी काही पूर्वस्मृती हिलिंग पद्धती ही जी काही मला आलेली आहे, त्या आधारे जी काय हा मी प्रवास करते, वेगवेगळ्या प्रकारची मेडिटेशन, वेगवेगळे उपक्रम राबवते, त्याच्या मागे केवळ आणि केवळ स्वामींची प्रेरणा आहे. माझ्याकडे येणाऱ्या लोकांना जर मी विचारलं की तुम्ही मानता का कोणाला, तर जवळजवळ एक पंच्याहत्तर टक्के लोकांचं मत होतं की असतं की आम्ही स्वामी समर्थांना मानतो. तर अशी सगळी येणारी माणसं कुठून कुठून माझ्याकडे येतात, कुठून कोणाला तरी संदर्भ मिळतो, कोण कोणाला तरी सांगतो आणि देशाच्या बाहेरून माझ्याशी कनेक्ट होतात. केवळ महाराष्ट्रातनं नाही, मुंबईतून नाही, तर वेगवेगळ्या ठिकाणाहून लोकं येतात आणि ही केवळ त्यांच्या प्रेरणेने. कारण मुळामध्ये ही सगळी माझ्यासारख्या सामान्य व्यक्तीला प्रेरणेने हे दोन बीजमंत्र येणं, त्याच्यातनं एक पूर्वस्मृती हिलिंग पद्धती नावाची एक पद्धती तयार होणं, त्याच्यातनं एवढा सगळा पसारा वाढणं आणि लोकांना त्याचा उपयोग होणं, ही गोष्ट माझ्यासारख्या सर्वसामान्य बाईच्या हातातली नाहीच आहे. त्याच्याकरता आवश्यक असणारी माणसं, त्याच्याकरता आवश्यक असणारी साधनसामग्री ही सगळी माझ्यापर्यंत येऊन पोचणं, कोणीतरी मला त्याच्यातनं हात धरून पुढे नेल्यासारखं नेणं, हे इतक्या सहजगत्या घडतं. आणि म्हणूनच मी कायम सांगत असते की कुठल्याही गोष्टीवर उपाय नाही असं नाही आहे. मेडिटेशन म्हणजे काय, ती मराठीत आहेत, गायडेड आहेत, हिंदीतून सुद्धा मेडिटेशन्स आहेत. तुमचं अगदी चित्त एकाग्र होत नसेल, तुमचं मन इथे तिथे भटकत असेल, अर्ध्या वेळेला तुम्ही मेडिटेशन ऐकलं तर अर्ध्या वेळेला ऐकलं नाहीत, जाणीवपूर्वक ऐकलं नाही तरीही चालेल, अजाणतेपणे ऐकलेली ही मेडिटेशन्स ही तुम्हाला शंभर टक्के नक्कीच फायदा करून देतील. पण त्याच्याकरता सातत्याने आणि विश्वासाने करणं ही कृती मात्र तुम्हाला करायला लागेल. बाकी माझं कार्य माझ्या गोंदवलेकर महाराजांच्या प्रेरणेने आणि स्वामी समर्थ ह्यांच्या दोन मोठ्या अशा गुरूंच्या प्रेरणेने चालू आहेच. त्याच्यामध्ये सामील होऊन आपल्या आयुष्याचं कल्याण करून घ्यायचं का नाही हा प्रश्न तुमचा. माझी त्यांच्यावर असलेली श्रद्धा आणि त्यांनी दिलेलं काम निगुतीने आणि निस्वार्थीपणे करत राहण्याची ही माझी जी काही बुद्धी आहे ती अशीच कायम राहो, ही गोंदवलेकर महाराज आणि स्वामी समर्थांच्या चरणी माझी प्रार्थना. धन्यवाद.